अर्धा कप मुगडाळ आणि ब्रेडपासून आज आपण मस्त असा कुरकुरीत नाश्ता तयार करणार आहोत. सध्या बाहेर पाऊस पडत आहे, त्यामुळे गरमागरम हा नाश्ता खायला खूपच मजा येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी अर्धा कप मुगडाळ रात्रभर भिजत घातली आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि डाळ बुडेल इतकं पाणी घालून हे रात्रभर मी भिजत ठेवलेलं आहे. आता डाळ चांगली फुलून आलेली आहे. जर तुम्हाला सकाळ सकाळ नाश्ता तयार करायचा असेल तर तुम्ही रात्रभर डाळ भिजत ठेवा आणि जर तुम्हाला दिवसा हा बनवायचा असेल तर 2 ते 3 तास अगोदर डाळ भिजत घातली तरीसुद्धा चांगली फुलून येते. आता डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी डाळ स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपण काढून घेऊया. डाळीला आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर यामध्ये आपल्याला 2 चमचे दही घालायचं आहे. इथे पाण्याचा वापर न करता डाळ एकदम स्मूथ आपण वाटून घेणार आहोत. मिक्सरला डाळ मी एकदम स्मूथ अशी वाटून घेतलेली आहे. बघा, मस्त असं याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे सर्व आपण काढून घेऊया. एकदम स्मूथ असं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता इथे मी घेतलेले आहेत अर्धा कप पोहे. हे जाड पोहे आहेत, जे आपण कांदा पोह्यासाठी वापरतो तेच पोहे आहेत. पोहे चांगले स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला ह्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. इथे ही पावडर जी आहे ती आपण ह्या मुगाच्या बॅटरमध्ये घालणार आहोत. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पोहे जे आहेत ते पाणी जे आहे ते सगळं शोषून घेतील, त्यामुळे मिक्स करून ह्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं आपण ह्याला विश्रांतीसाठी ठेवून देऊया, म्हणजे पोहे जे आहेत ते चांगले फुलून येतील. 5 मिनिटांनंतर तुम्ही हे बॅटर बघू शकता, अगदी घट्ट तयार झालेलं आहे, कारण पाणी जे आहे ते पोह्यांनी सगळं शोषून घेतलेलं आहे. तर आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून खूप सैलही नाही आणि खूप घट्टही नाही असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी व्यवस्थित हे बॅटर तयार करून घेते आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. तर इथे मी 2 चमचे बारीक चिरलेला कांदा, 2 चमचे गाजर बारीक चिरलेलं, 2 चमचे सिमला मिरची बारीक चिरलेली आणि 2 चमचे टोमॅटो बारीक चिरलेला घेतलेला आहे. ह्या भाज्या घातल्यामुळे हा नाश्ता जो आहे तो छान असा चवदार होईल, शिवाय नाश्ता हा हेल्दी पण होईल, त्यामुळे ह्या भाज्या आपण ह्यामध्ये घातलेल्या आहेत. आता यामध्येच मी 3 हिरवी मिरची आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. आता हे पीठ जे आहे ते मला थोडं घट्ट वाटतं, त्यामुळे मी अजून ह्यामध्ये 2-3 चमचे पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे बॅटर जे आहे ते मस्त तयार करून घेतलेलं आहे. यामध्येच आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा इथे मी जिरं घातलेलं आहे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. पुन्हा हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
पीठ इकडे तुम्ही पाहू शकता जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे, अशा पद्धतीचं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता नाश्ता अजून चवदार होण्यासाठी याला आपण फोडणी द्यायची आहे. तर इथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत कढीपत्त्याची पानं. त्यानंतर इथे 2 चिमूटभर इतकं मी हिंग घातलेला आहे आणि ही फोडणी मस्त अशी तयार करून घेतलेली आहे. फोडणीमुळे हा नाश्ता अधिकच स्वादिष्ट तयार होईल, त्यामुळे फोडणी अवश्य घाला. आता पुन्हा हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर ह्याला आपण 5 ते 7 मिनिटं विश्रांतीसाठी ठेवू. तोपर्यंत आपण इथे ह्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार करणार आहोत. तर इथे मी देठासकट मस्त कोथिंबीर घेतलेली आहे, 1 चमचा डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, 2 चमचे डाळे घेतलेले आहेत, 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेली आहे, 3 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि दही घालणार आहे 3 चमचे यामध्ये. यानंतर चवीनुसार आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि ह्याला आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर ह्यामध्ये मी 1 चमचा साखर घातलेली आहे. पुन्हा थोडंसं पाणी घालून मी ह्याला वाटून घेतलेलं आहे आणि ही मस्त अशी चटपटीत चटणी तयार केलेली आहे. आता चटणीला देखील आपल्याला मस्त अशी फोडणी द्यायची आहे. तर फोडणीमध्ये बघा मी मोहरी, जिरं, हिंग आणि 2 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि ही फोडणी आपण तयार करून घेतलेली आहे. आता चटपटीत अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. तर आपण बॅटरकडे वळूया. इथे बघा 5-7 मिनिटं झालेली आहेत. तर हे बॅटर जे आहे ते अजून घट्ट झालेलं आहे, कारण पोहे जे आहेत ते भरपूर पाणी शोषून घेतात, त्यामुळे 2 चमचे पाणी मी अजून ह्यामध्ये घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा बॅटर जे आहे ते आपल्याला एक बिलकुल पातळ करायचं नाही आहे, नाहीतर मग आपला नाश्ता व्यवस्थित तयार होणार नाही. इथे मी घेतलेले आहे 2 ब्रेड. नाश्ता छान चांगला दिसावा म्हणून मी इथे गोल शेप तयार करते आहे. बाकी तुम्ही ह्याला त्रिकोणमध्ये पण तयार करून घेऊ शकता, जसा ब्रेड आहे तसंच पण तुम्ही ह्याला घेऊ शकता. तर इथे ब्रेड कट करून झालेले आहेत. आता कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे, थोडीशी मोहरी घालते, थोडेसे तीळ घालते आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि ही फोडणी तयार करून घ्यायची आहे. आता ब्रेडचे एक स्लाइस मी इथे घेतलेली आहे आणि ह्याला चांगलं कोट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने हे कोट करून घ्यायचं. म्हणूनच बॅटर जे आहे ते जाड ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. जास्त पाणी असेल तर ब्रेड तुटू शकतो, त्यामुळे अशा पद्धतीने हा ब्रेड जो आहे तो ह्या बॅटरमध्ये आपण कोट करून घेतलेला आहे. आता या पद्धतीने आपल्याला हा कढईमध्ये ह्याला चांगलं क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे. वरच्या साईडला थोडंसं बॅटर आपण इथे असं लावून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता ह्याला मध्यम आचेवर आपल्याला व्यवस्थित क्रिस्पी तयार करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने आपल्याला हा नाश्ता जो आहे तो मस्त असा कुरकुरीत मजेशीर असा तयार करून घ्यायचा आहे. मुलांनाही हा नाश्ता आवडेल इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. बघा अगदी मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे.
तर रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो म्हणून काहीतरी वेगळं आज आपण इथे तयार केलेलं आहे. याच पद्धतीने मी सर्व नाश्ता इथे तयार करून घेणार आहे. ब्रेड जो आहे तो अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व बॅटरमध्ये कोट करून घ्यायचा आहे. मुगाचं बॅटर जे आहे ते व्यवस्थित ब्रेडला लागलं पाहिजे. या पद्धतीने आपण मस्त असा हा नाश्ता तयार करून घेतोय. तर तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता, संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी हे मुलांना तयार करून देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे तयार करून घेऊ शकता. अगदी मस्त नाश्ता आहे. चला तर मग याच पद्धतीने मी सर्व नाश्ता आता इथे तयार करून घेणार आहे. सॉससोबत किंवा चटणीसोबत तुम्ही ह्याला खाऊ शकता. चटणी आपली इथे तयार आहे. चला तर मग प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. बघा किती सुंदर नाश्ता तयार झालेला आहे. अगदी वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा हा मस्त मजेशीर नाश्ता आपला आत्ता तयार झालेला आहे. इथे मी तुम्हाला कट करून दाखवते. अगदी मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.